शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये. पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्याचं वितरण उद्यापासून सुरू होणार. शेतकरी मित्र हो, दुसऱ्या टप्प्यात एकूण चारशे पंधरा कोटी रुपयांचं वाटप राज्यातील पात्र शेतकऱ्यांना केले जाणार. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी या ठिकाणी आता माहिती दिलेली आहे. पहा, खरीप आणि रब्बीमधील सोयाबीन असेल, कापूस, हरभरा, भुईमुग असेल, गहू असेल, याच पिकांना आता पीक विमा त्या ठिकाणी मिळणार आहे. दुसऱ्या टप्प्यातील जे शेतकरी पात्र आहेत या शेतकऱ्यांची यादी देखील आता या ठिकाणी जाहीर झालेली आहे. उद्यापासून नेमके किती जिल्ह्यामध्ये पैसे येणार, रक्कम नेमकी कोणत्या बँकेमध्ये जमा होणार याविषयी सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, खरीप आणि रब्बी हंगाम दोन हजार चोवीस मध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचं अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. मग यामध्ये सोयाबीन, कापूस, मूग, भुईमुग, मका, बाजरी, गहू आणि हरभरा या पिकांचा समावेश होता. अक्षरशः काही ठिकाणं पिकं ही काही जी आहे ती पाण्यासोबत त्या ठिकाणी वाहून गेली होती आणि यामुळं शेतकरी हा प्रचंड अडचणीत सापडला होता. मात्र अनेक शेतकऱ्यांच्या माध्यमातून वैयक्तिक क्लेम हे त्या ठिकाणी करण्यात आले होते. याशिवाय स्थानिक प्रशासनाच्या माध्यमातून देखील पिकांचे पंचनामे करण्यात आले होते. बघा शेतकरी मित्रांनो, ही जी काही नुकसान आहे ही राज्यातील एकूण सत्तावीस जिल्ह्यांमध्ये झाली होती. याशिवाय राज्यातील पाच जिल्ह्यांमध्ये त्यावेळी जे काय जिल्हाधिकारी होते ते जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पीक विमा देण्याबाबतच्या अधिसूचना काढण्यात आल्या होत्या. परंतु मध्यंतरी विधानसभेची निवडणूक असल्यामुळे हा जो काही निर्णय आहे हा पुढे ढकलण्यात आला होता. यानंतर पीक विम्याच्या पहिल्या हप्त्यासाठी मंजुरी देण्यात आली राज्य शासनाच्या माध्यमातून आणि ही जी काही मंजुरी होती ती पहिल्या दोन ट्रिगरच्या अंतर्गत त्या ठिकाणी देण्यात आली. आता हे जे काय पहिले दोन ट्रिगर होते म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरच्या अंतर्गत पहिल्या टप्प्यातील जे काय पीक विम्याचं वितरण होतं ते त्या ठिकाणी झालं होतं. बघा शेतकरी मित्रांनो, आता हे जे वितरण झालं होतं ते वितरण ज्या त्याच शेतकऱ्यांना झालं होतं ज्यांचं नुकसान हे पहिल्या दोन ट्रिगरच्या अंतर्गत झालं होतं. परंतु आता बरेचसे जे काही शेतकरी होते त्यांना पीक विमा हा मिळालेला नव्हता, कारण त्यांचं जे काही नुकसान होतं ते उर्वरित दोन ट्रिगरच्या अंतर्गत त्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि ते शेतकरी पात्र झाले होते. आणि आता अशा जे काही शेतकरी आहेत ते उर्वरित दोन ट्रिगरच्या अंतर्गत पात्र झालेले आहेत, त्या शेतकऱ्यांना पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्यातील जे काही वितरण आहे ते आता त्यांच्या खात्यावरती करण्यात येणार आहे. आणि या साठी शासनानं अधिकृत जी आर देखील नऊ जुलै रोजी काढण्यात आलेला आहे. त्यानंतर तेरा तारखेला ही जी काय तेरा जुलैला ही जी काय रक्कम आहे ही कंपन्यांच्या खात्यावरती त्या ठिकाणी ट्रान्सफर करण्यात आली. याशिवाय यानंतर अकरा तारखेला केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून राजस्थानमध्ये एक कार्यक्रम त्या ठिकाणी घेण्यात आला आणि तिथून एका क्लिकवरती राज्यातील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पाचशे सहा कोटी रुपयांचं वाटप हे करण्यात आलं. आता यामध्ये जर का आपण पाहिलं तर देशातील सुद्धा जवळजवळ पस्तीस लाख शेतकरी याच्यामध्ये पात्र होते.
बघा, आता हे जे काय वितरण झालं आहे हे नांदेड, धाराशिव, परभणी, जालना आणि बीड या जिल्ह्यांचा याच्यामध्ये त्या ठिकाणी समावेश आहे. आता उर्वरित जे काही जिल्हे आहे त्याच्यामध्ये वितरण बाकी आहे. अशा जिल्ह्यांमध्ये आता अठरा ऑगस्ट म्हणजे येत्या सोमवारपासून म्हणजे उद्यापासूनच हे वितरण त्या ठिकाणी आता सुरू होणार आहे. या वितरणाला दोन ते तीन दिवस त्या ठिकाणी वितरणासाठी लागणार आहेत. आता पंचनाम्याच्या आधारावरती शेतकऱ्यांना एकूण आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी अशी पीक विमा भरपाई त्या ठिकाणी दिली जाणार आहे. आता ही भरपाई राज्यातील उर्वरित जिल्हे, मग त्यामध्ये अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, सांगली, सातारा, अकोला या जिल्ह्यांचा प्रामुख्याने याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. बघा, आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर माहीत नसेल की तुम्हाला नेमके किती पैसे मिळणार आहे किंवा तुमचा पीक विमा मंजूर आहे की नाही, तर तुम्ही पी एम एफ बी I जिथून तुम्ही पीक विमा भरला होता त्या पोर्टलवरती जाऊन तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकून चेक करू शकता की तुम्हाला रक्कम किती मंजूर झालेली आहे आणि तुम्हाला किती मिळणार आहे, हे तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकता. जर हे जर तुम्हाला येत नसेल तर तु-, तुमच्याकडे जर व्हॉट्सअप जर असेल तर व्हॉट्सअपमध्ये व्हॉट्सअप चॅटबॉट नावाची एक सर्व्हिस देण्यात आलेली आहे. यावरून सुद्धा तुम्ही तुमचा क्लेम मंजूर आहे का आणि तुम्हाला भरपाई किती मिळणार आहे हे देखील तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. बघा शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचा असा प्रॉब्लेम झाला आहे की त्यांचं जे काय बँक खातं आहे ते आधार कार्डशी त्या ठिकाणी लिंक नसल्यामुळं बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचे पैसे मंजूर आहे पण खात्यामध्ये त्या ठिकाणी आलेले नाही. त्यामुळं आता ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे त्यांनी त्या ठिकाणी आपलं जे काय खा बँक खातं आहे ते आधार कार्डशी संलग्न आहे की नाही ते एकदा त्या ठिकाणी तपासून घ्यायचं. जर नसेल तर बँकेत जाऊन आपलं जे काय खाते खात्याची के वाय सी त्या ठिकाणी करून घ्यायची. ही जर तुम्ही बँक जर आधार कार्डला जर लिंक जर केली तर तुमचे जे काय पीक विम्याचे पैसे हे तुमच्या खात्यावरती येतील, अन्यथा तुम्हाला पीक विम्याचा एकही रुपया त्या ठिकाणी मिळणार नाही.